हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि आमचे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे संडे, मयंकला सुट्टी आहे, त्यामुळे मयंक घरी आहे आणि उशीर झाला आज आम्हाला उठायला, कारण आम्ही रात्री काल एका देवाच्या ठिकाणी गेलेलो होतो, मग तिकडे जरा उशीर झाला. मग रात्री काल पण पाणी वगैरे आला नव्हता, मग आज पाणी आला, मग सगळं आवरून काढलं. हे बघा किचन ओट्यावरचं सगळं आवरलेलं आहे, भांडे बिंडे घासून ठेवलेत तिकडं. त्यानंतर आंघोळ वगैरे केली, मस्त देवपूजा वगैरे झाली, बघू शकता. यो मयंक. आता आम्हाला उशीर झाला स्वयंपाक बनवायला, त्यामुळं मग झोमॅटोवरून ऑर्डर केलं. काय आहे रे मेन्यू, काय आहे? काय जेवतो? हं?
भाजी पोळी शिरा,
यो मयंक, मयंकची आंघोळ झाली तरी मयंक काळात दिसतो बघा.
वरण भात, अं, शिरा आहे काय हे आलूची भाजी भात, पोळी,
हां, हे भात, वरण, आलूची भाजी, हां हे अक्का मसूर, हे चपाती, हे काय होतं शिरा, पापड खाल्ले, पोंगे.
शिरा.
<coughs> तर या फ्रेंड जेवण करायला दुपार झालेली आहे, आम्हाला आवरायला उशीर झाला, उठायला उशीर झाला आहे. बघा आंघोळ करून देवपूजा केली. फ्रीज इकडच्या साईडला लावलेली आहे, बघू शकता. हे फ्रीज इकडं ठेवली, इकडे देव लावलेत. आता मला पूर्ण घराचा नक्षा बदलायचा आहे, भांडे पिंडे घासून बी काढायचे आहेत, अजून आवरलं नाही, बाकीचं आवरायचं आहे, कपडे धुवायचे अजून. तर आधी जेवण करून घेतो आम्ही आणि मग नंतर बोलतो. या तुम्ही पण जेवण करायला. हॅलो फ्रेंड्स, welcome back. तर चला आता थोडं बरं वाटतं, जेवण वगैरे झालं, आवाज बी थोडासा क्लिअर येतोय, खोकला बी कमी झाला आहे, भरपूर कमी झाला. खोकलू खोकलू लई जाम झालती बाबा. तर म्हणलं आता कपडे धुवा, आता पाणी गेलं. मोकार पाण्याचा प्रॉब्लेम व्हायला लागला. पहिले एक टब घेऊन आणावं लागतं, ते नसतं का ड्रम निळावाला तसला, तर तो ड्रम घेऊन आणायचा आणि मग पाणी साठवायला असलं की काही नाही वाटत. आता कपडे धुवा म्हणलं तर पाणी गेला, खाली अवधामध्ये असेल पाणी, कारण दोन तीन दिवस तसंही पाणी नाही आलं, काल बी पाणी नव्हता, कालचे धुणं भांडे. मग आता भांडे वगैरे घासून काढले, सगळं किचन ओटा साफ केला. आता कपडे लय मोठे पडले कारण काल पाणीच नव्हता. मग आता सगळे कालचे आजचे कपडे धुवून काढायचे, म्हणलं घर आवरा, पण आता खूप उशीर झालेला आहे त्यामुळे पॉसिबल नाही, तरी पण प्रयत्न करणार आहे. आम्हाला जायचं आहे संध्याकाळी. काय झालं संध्याकाळी आम्हाला जायचे फिरायला गार्डनला, मयंकला घेऊन.
गार्डन
मग ते तोंड पुस ना, ते तोंड पुस, आरशात पाय तोंड सगळा, काय लावलं तोंडाला.
सांगू नको.
तर गार्डनला घेऊन जाऊ म्हणलं, आज संडे, मयंक घरीच असतो आणि इथून पुढं पण
हे कुठे जायचं?
ते सांगू नका.
<coughs> घरीच राहणार. तर तुम्हाला प्रश्न पडत असेल कसं काय, तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं मी मयंकचं ॲडमिशन तिथून कॅन्सल करायचं आहे. कारण तरी मी एकदा अजून सरांना बोलून बघते, बोललेले नाही आहे. कारण कसं आहे, जर म्हणजे फी भरणं होत नसेल तर मग काय करायचं, त्याला दुसऱ्या शाळेत टाकायचं. जाशील ना भाऊ दुसऱ्या शाळेत? तर <clears throat> जेवला पोटभर? आज आम्ही झोमॅटोवरून ऑर्डर केला होता. मयंक म्हणत होता मम्मी मला हे पाहिजे ते पाहिजे, मग मयंकसाठी केला ऑर्डर नाही का रे.
हो
मी रात्रीची खिचडी होती ती खाल्ली.
हो
हां, तर <clears throat> काय म्हणत होती मी, मोटर खा चालू करून येतो खालून. जा, माहिती का तुला कशी चालू कर?
हां, दो, दोन नंबरचे बटन दाबायचे आणि ते ग्रीन बटन दाबून ठेवायचे. आवाज येऊ.
पहिले दाबून ठेवायची आणि मग सोडायची हळूच. मग तुला आवाज आला ना असा चालू झाल्यासारखं मोटर, मग वर यायचं. जा जा ना, मग पोरगा काम ऐकतो बाई, जा ना जा. तर <coughs> एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला बरं का. तर ती म्हणजे अशी एक स्टोरी सांगणार आहे मी, एक सासरच्या लोकांपासून पीडित महिलेची. आणि ते या चॅनलवर नाही सांगणार तुम्हाला, दुसऱ्या चॅनलवर सांगणार. त्या चॅनलचं नाव आहे माय लाईफ मयंक. आता मी त्या चॅनलचं नाव पण चेंज करणार. ओ
मोटर चालूच आहे.
नाही रे, नाही नाही, मोटर नको.
आवाज येतोय,
कोण चालू केली?
आवाज येतोय, आवाज येतोय ना पण
पाणी गेलंय, पाणी गेलंय, चालू आहे का खाली जाऊन बघ जा.
आवाज आला मला.
अरे जा जाऊन बघ ना भाऊ, दुपारचं कोण नसतं चालू करत, जा ना.
अरे आवाज आला ना मला.
तर त्या चॅनलचं नाव पण मी चेंज करणार आहे आणि रिअल लाईफ स्टोरी असं ठेवणार. म्हणजे जर अशा भरपूर महिला आहेत बिचाऱ्या त्रासलेल्या असतात, कोणाचा काही प्रॉब्लेम, कोणाकोणाची स्टोरी कशी, कोणाच्या स्टोरीमधून भरपूर काही शिकायला भेटते, तर अशा लोकांच्या स्टोरी आहे ना आपण गोळा करणार. आधी ते हकीकत आहे का बघणार आणि मग ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणार, जेणेकरून त्याच्यातून लोकं पण काहीतरी शिकू शकतील. ठीक आहे. तर सर्वात अगोदर एका महिलेची मी स्टोरी सांगणार आहे तुम्हाला, या चॅनलवर नाही त्या दुसऱ्या चॅनलवर. तर त्याची लिंक मी तुम्हाला या डिस्क्रिप्शन या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तिथून जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. नंतर आपण नाव चेंज करू त्या चॅनलचं, किंवा सर्च बी केलं ना तर माय लाईफ मयंक असं सर्च केलं तरी पण येऊन जाईल चॅनल. ठीक आहे, कॅपिटलमध्ये सर्च करा. तर आता आहे ना जी स्टोरी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती एकदम म्हणजे न घाबरता पूर्ण रिअल, फक्त विषय थोडासा चेंज असणार आणि ते तुम्हाला सांगेल तेव्हा कळणार. आता नाही सांगत, फक्त हिंट दिली. पण त्या महिलेची पूर्ण पूर्ण story total A to Z story share करणार आणि त्याच्यातून भरपूर काही शिकण्यासारखं आहे, तर नक्की बघा ती स्टोरी. ठीक आहे, आणि सपोर्ट करा. तर चला, मनातलं दुःख हलकं करण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म आहे, छान आहे. आणलं करून आला? हां,
हा.
केलं का?
हा.
खरं मला तर आवाज येत नाही मोटरचा.
आज बटन चालू केली दोन नंबरची, दाबून धरलं, आवाज आला की सोडली.
हां. बर, थकला का?
नाही,
झोपून राहील. तर आम्ही संध्याकाळी जाणार आहे आणि आज आहे
इथले इथे गेलो, इथले इथे गेलो, थकलो.
आज आहे रामनवमी. तर रामनवमीच्या तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला आला पाणी, तुम्हाला व तुमच्या फॅमिलीला रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा.
जाय.
तर चला आता आम्ही संध्याकाळी जमलं तर रॅली तिथं डी जेमध्ये पण जाणार आहे बघायला, डान्स करायला. मयंकला डान्स करायचा आहे नाही का?
डान्स नाही,
किती वाजता चालू केली लक्षात ठेव मोटर, मग बंद करायला लवकर.
डान्स डान्स मला नाही करता येत.
का? तर आम्हाला आता दोन महिने सुट्टी आहे, घरीच आहे आम्ही आता. मयंकच्या शाळेचं नुकसान नको करू, त्याचे जर पेपर नाही झाले तर रिझल्ट कुठून भेटेल वगैरे. तर मेन म्हणजे त्याची टी सी दुसरीकडे आहे, तर तिथून ते पासचं रिझल्ट वगैरे देणार, कारण तिकडची फी अनकम्प्लीट आहे. तर ते बघायचे आहे मला काय असेल ते. काही टेन्शन घेऊ नका, कारण मला जर त्याचं नुकसानच करायचं असता तर एवढे चौतीस हजार रुपये भरलेत आतापर्यंत, मी ते भरले नसते. ठीक आहे, तर त्याचं काही नुकसान होत नाही, तो दुसरीमध्येच जाईल, पहिलीच जाणार नाही तो परत, कारण एवढे पैसे घातले आहेत म्हणल्यावर उगाच नाही घातले मी. ठीक आहे, तर टेन्शन घेऊ नका. चला आता बाकीचे कामं पडलेले आहेत माझे, पाणी चालू केलं आहे मयंकने, कपडे वगैरे धुवून घेते पटकन, बाकीचे कामं आवरले की मग आम्ही निघणार संध्याकाळी गार्डनला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कधी बघायला भेटणार मला माहीत नाही, पण जेव्हा पण बघायला भेटेल तेव्हा नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. आता आवरते आणि बोलते तुम्हाला परत थोड्या वेळाने. Hello, welcome back. रामनवमीचं D J लागलं आहे बाबा आता लवकरच, अजून पाचच वाजले, बापरे साडेसहा वाजले. काम आवरता आवरता दिवस गेला, कळलंच नाही. हे बघा सगळं आवरलेलं आहे, मस्त झाडून पुसून काढलं, थोडीशी घराची कायापलट केली, तुम्हाला दाखवते. कॉपीराईट नाही आले पाहिजे बाबा. डी जे वाजून राहिले इकडे. तर हे बघा, हो
मम्मी, इथली तर ऑलरेडीच आहे.
हा तुला वाढून दिलंय ना, जेव पटकन, आपल्याला जायचंय बाहेर. लय मोठे कपडे होते बाबा, काल पाणी नाही आला, खाऊन घे.
नाही, नको, भात नाही.
पाणी नाही आलं काल, त्याच्यामुळे आज लय मोठे कपडे पडले होते, कपडे धुतले. आणि हे बघा फ्रीज इकडच्या साईडला लावलं, किचन ओटा वगैरे भांडे वगैरे घासून काढले सगळे. हे बघा फ्रीज इकडून लावलंय आणि आज देव वगैरे सगळे व्यवस्थित क्लीन केलेत. कसं वाटते आता सगळं कायापलट केली थोडीशी, तर वाटतंय ना छान. हे बघा मस्त देव वगैरे घासून काढलेत व्यवस्थित पितांबरीने.
ए, हे वर का लटकवले?
औ राहू दे, कसं वाटतंय ना छान एकदम मस्तपैकी फ्रेश. हे बघा इकडे असं लावलंय. आता हे जे किचन आहे ते हे घासून काढायचं राहिलेलं आहे अजून, ते किचन क्लीनर आणलंय, ते घासून काढेल तेव्हा मी नक्की दाखवेल तुम्हाला.
तर फायनली आता सगळे कामं आवरले, बसली निवांत. जोपर्यंत कामं आवरत नाही असं डोक्यामध्ये हे लागते किरकिर किरकिर नुसतं. तर एक गोष्ट सांगायची होती तुम्हाला महत्त्वाची. हे बघा, मी काही अंधश्रद्धा पसरवत नाही किंवा मी मानते म्हणून तुम्ही पण माना असं म्हणत नाही. आणि पहिली गोष्ट मी मानतच नाही या गोष्टींना. पण आता काय असतं ना, काही काही गोष्टी जर परत परत त्याच त्याच सारख्या सारख्या व्हायला लागल्या तर मग थोडंसं तरी विश्वास ठेवावा लागतं, असं झालं. तर दोन तीन ठिकाणी बघितलं मी, खूप जण मला बोलत होते की बघून ये, कुठं बाहेरचा असेल काय असेल वगैरे. जे काही माझ्या म्हणजे जसं मी विचार करते ना त्याच्या उलटच घडतं, विचार करते त्याच्या उलट घडतात सगळ्या गोष्टी. नेहमीच काहीतरी वाईट होतं, नेहमीच काहीतरी प्रॉब्लेम, प्रत्येक वेळेस एक गेलं का एक दुसरं प्रॉब्लेम, असं असल्यास ना ते बाहेरच्या वगैरे काही काही गोष्टी असतात असं म्हणतात. तर मी म्हणलं चला चेक करायला काय फरक पडतो नाही का. तर मी गेली एका ठिकाणी गेली तर तिकडे पण सांगितलं तसंच, दुसऱ्या ठिकाणी तसंच, तिसऱ्या ठिकाणी तसंच, दोन चार ठिकाणी चेक केलं मी. मग कसं आहे, एकच एक गोष्ट जर सगळीकडे सांगत असले तर मग ती खरी असू शकते, या अंदाजाने मी थोडासा विश्वास ठेवते. आता सांगायचं हेच की म्हणजे सांगू की नको असं होतं आहे, कारण काही काही लोकं आहेत ना मग खूप निगेटिव्ह कमेंट करतात आणि असं नसतं तसं नसतं, पण जे मानतात ते मानतात. आता भरपूर अशा दोन तीन ताई होत्या, त्यांनी पण कमेंट केल्या त्या मागच्या वेळेस की ताई आम्हाला अनुभव आहे म्हणून आम्ही तुला सांगतो असं असतं, बाहेरचं म्हणजे जे असतं ना करणी वगैरे ते असतं, खरंच असतं, तर तू इथं जा तिथं जा. मग मी दोन तीन ठिकाणी जिथं जिथं विश्वास आहे चेक केलं, पण ते सारखं सारखं झालं ना, त्याच्यामुळे मला विश्वास बसण्यासारखं झालं ते. आणि काही गोष्टी मी थोडे <coughs> बघितलेले, <coughs> खोकला अजून गेला नाही, तर काही गोष्टी मी जेव्हा तिथं होती ना तर तेव्हा डोळ्यांनी बघितले भरपूर वेळेस, त्याच्यामुळे मला थोडासा विश्वास बसते. कारण हे लोक आहेत ना करणे कवट्याचे, याच्यावर कर त्याच्यावर कर, त्याला नुकसान पोहोचव त्याला नुकसान पोहोचव, दुसऱ्याचा फक्त सत्यानाश करण्यामध्ये यांचं लक्ष असते, म्हणून यांचं कधीच चांगलं होत नाही, म्हणून असे दिवस येतात. तर त्यांनी मला सांगितलं जिथं जिथं बघितलं की आहे तुमच्यावर बाहेरचं हे केलेलं आहे, पण बाहेरचं दुसरं तिसरं कोण नसून घरातलंच आहे म्हणे. आता घरातलं म्हणजे मला जास्त ओपन सांगायची गरज नाही, तुम्ही समजून घ्या. घरातलं म्हणजे किरण नाही बरं का, कारण तो घरातला व्यक्ती नाही आहे. घरातला तेव्हा मानल्या जाता जेव्हा संसार असता, लग्न ह्या सगळ्या गोष्टी असत्या, पण तसं काही नाही, तो त्याच्या मार्गाला आहे, मी माझ्या मार्गाला आहे, त्याच्यामुळे घरातला व्यक्ती म्हणजे तो नाही बरं का, तर तुम्ही समजून घ्या. बाकी समजनेवाले को इशारा काफी, ज्यांना समजला असेल त्यांच्यासाठी. तर मी बघितलं आहे, तिथं होती त्यावेळेस असं डोळ्यांनी बघितलं की बापरे भयंकर प्रकार, म्हणजे त्यांच्या त्यांच्यामध्येच एकामेकालाच नातेवाईकांमध्येच करतात ते लोक असं बाहेरचं वगैरे. आमचं चांगलं चाललंय नाही, त्यांचं चांगलं चाललंय, आमचं चांगलं का चाललं ना, त्यांचं वाईट होऊ आमचं चांगलं चालू म्हणून करणे. आणि मला कोणत्या ठिकाणी जातात ते बी माहिती आहे.
मम्मी चल ना.
जाऊ ना, थांब पाच मिनटं.
तर कोणत्या ठिकाणी जातात ते जागा पण माहिती मला. त्याच्यामुळे मला पण म्हणजे असं काय झालं होतं, जाऊ दे आता लय सांगायला गेली डीपमध्ये तर सगळं समजून जाईल मी कोणाला बोलते, कोणाबद्दल बोलते. तर मला माहिती आहे ते लोकं एका ठिकाणी जात होते म्हणून. पण असल्या लोकांचं आहे ना देव कधी भलं करत नसतं, चांगलं करत नसतं. असल्या लोकांचं वाईटच होतं जे नेहमी दुसऱ्यांना नुकसान पोहोचवण्यामध्ये बसलेले असतात. सत्यानाश होईल खरंच. तर माझ्यावर असं केलं आहे वगैरे म्हणजे सांगितलं मला दोन तीन ठिकाणी की हे तुला जे अशक्तपणा येते, नेहमी आजारी पडते किंवा सारखं डोक्यामध्ये निगेटिव्ह विचार येतात, कोणत्या कामात मन लागत नाही, असं अंग जड पडतं वगैरे वगैरे. ते ह्या सगळ्या गोष्टी ते देवाचं वारं नाही येतं का? <clears throat> मला जास्त डीपमध्ये नाही सांगायचं, पण जे लोक लई समजदार आहेत ना त्यांनी प्लीज समजून घ्या. तर त्याच्यामध्ये पण सांगितलेलं आहे. आता या गोष्टी मी तर डाऊट नाही धरू शकत या गोष्टीसाठी, भरपूर ठिकाणी बघितलं आहे वारं येत असतं, तर त्याच्यामध्ये पण सांगितलेलं आहे. मग आपण याला नाकारू शकत नाही, नाही का? तर अशा गोष्टी घडल्यात, जाऊ द्या. काय म्हणतात नाही का, असे लोक जर दुसऱ्यावर काही करत असतील ना त्यांचं कधीच चांगलं होत नसतं. हे काय आज ना उद्या निघून जाईल, काही ना काही होईलच चांगलं माझं. पण ज्या लोकांनी केलं ना त्यांचं कधीच चांगलं होणार नाही, ते त्यांनाच रिटर्न जाणार. तर चला आता थोडंसं मला बरं वाटते एकदम, म्हणजे ते उपाय पण केलेत मी, त्यामुळे एकदम फ्रेश वाटत आहे मला. तर आत्ता म्हणून मी कुठंतरी घर आवरायला लागले, म्हणलं चला घरामध्ये काय निगेटिव्ह एनर्जी असेल ते सगळे निघून जाईल. सगळे जाळे वगैरे साफ केले घरातले भरपूर, अजून काही बरंच काही साफ करायचे. जेवढं आपण घर स्वच्छ ठेवू तेवढं घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी असते, ठीक आहे. तर चला आता आज रामनवमी आहे, एवढंच मला सांगायचं होतं तुम्हाला की हे असा असं पण असतं आणि आहे म्हणून माहिती पडलं मला माझ्यावर. तर असू द्या, हे तर निघूनच जाईल आज ना उद्या. आणि चला आज रामनवमी आहे त्याच्यामुळे तिकडे डी जे वाजतोय, कॉपीराईट नाही आले पाहिजे, काय माहिती व्हिडिओमध्ये आवाज येतो का, लय मोठ्या मोठ्याने वाजून राहिलं. तर आता मी जाणार आहे आवरून तिकडेच, आणि गार्डनला जाणार होतो पण काही जाणं शक्य झालं नाही, कारण आवरता आवरता संध्याकाळी आता साडेसहा वाजले. हा व्हिडिओ कधी एडिट होईल कधी पोस्ट होईल काय माहिती. आणि मग तिकडे जायचं रामनवमीच्या डी जेमध्ये. आणि मयंकला शक्यतो आता उद्या शाळेत पाठवणार नाही, एकदा सरांशी कॉन्टॅक्ट करते, सर माझ्याकडे पैसे नाहीत काय करू, तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे विचारून घेते. मग जर काहीतरी झालं तर ठीक, नाही तर मग विषय क्लोज, शाळेला उद्यापासून सुट्ट्या मयंकच्या. तर मयंकचं काही नुकसान होणार नाही, काळजी करू नका. चला या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. Bye bye.